सुमित भाऊंनी, दादारावांनी, खासदार साहेबांनी, शेवटी त्याला जोडून मंत्री महोदयांनी इतक्या मागण्या केलेल्या आहेत की आता या सगळ्या मागण्या जर मान्य करायच्या तर बाकी आमदार म्हणतील सगळं तुम्ही इथेच देता का, आणि नाही केल्या तर सुमित भाऊंनी इतकी शेरोशायरी केलेली आहे की माझ्या भाषणानंतर ते म्हणतील, वो आए मेरी मजार पर मिट्टी झाडकर बैठ गए, वो आए मेरी मजार पर मिट्टी झाडकर बैठ गए और दिये में जो तेल था सर को लगा के चले गए। त्यामुळे आता काही ना काही तर मला करावंच लागेल हे माझ्या लक्षात आलेलं आहे। आणि हे लोक एवढे हुशार आहेत, यांना माहिती आहे आधीच तोफ मागायची म्हणजे बंदूक तरी मिळतेच। मी सुमितचं विशेषतः अभिनंदन करेन की पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर सातत्याने आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे याकरताची जी त्यांची तळमळ आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे। आणि म्हणून त्यांनी इथे येण्यापूर्वी म्हणजे मागणी इथे करायची त्याच्या आधी सर्व कागदी कारवाई पूर्ण करून ठेवली आहे। आता मला भीती एवढीच आहे की पुढच्या वेळेस माझी सही पण ते करून टाकतील आणि त्याला मान्यता घेतील, असं करू नका। सही करता मात्र माझ्याकरता आपण या ठिकाणी थोडी वाट पहा।